नाशिक शिक्षक मतदारसंघाचा मविआचा तिढा सुटला. ठाकरे गटाकडून संदीप गुळवे यांना उमेदवारी, तर काँग्रेसकडून मात्र माघार. काँग्रेसच्या नाराजीनंतर ठाकरे गटाचं एक पाऊल मागे. कोकण पदवीधरमधून उमेदवारी मागे घेणार, संजय राऊतांची घोषणा. चोवीस जून पासून अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन. चोवीस जून ते तीन जुलै पहिलं अधिवेशन. सव्वीस जूनला होणार लोकसभा अध्यक्षांची निवड. निर्मला सीतारामन यांच्याकडून विकास निधी जाहीर. महाराष्ट्राला आठ हजार कोटींचा निधी, उत्तर प्रदेशला पंचवीस हजार कोटी, बिहारला चौदा हजार कोटी, तर मध्य प्रदेशला दहा हजार नऊशे सत्तर कोटींचा निधी मंजूर. वर्षातून दोनदा प्रवेश प्रक्रिया करता येणार. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी युसीजीचा महत्त्वाचा निर्णय. दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक सत्रापासून नियम लागू. शालेय पोषण आहारात पंधरा लज्जतदार पदार्थांचा समावेश. व्हेज पुलाव, अंडा पुलाव, मटकीची उसळ ते तांदळाची खिचडी, पंधरा पदार्थांचा शालेय पोषण आहारात समावेश. मनोज जरांगेंनी उपोषण स्थगित करावं, फडणवीसांचं आवाहन. ओबीसी नेत्यांशी बोलून मार्ग काढण्याची भूमिका. चंद्राबाबू नायडूंनी घेतली तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहांची खास उपस्थिती, तर टॉलिवूड स्टार्सची देखील हजेरी. डोंबिवली एमआयडीसी फेज दोन मधील कारखान्याला भीषण आग. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल, तर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. आज टीम इंडिया अमेरिकेविरुद्ध भिडणार. कोणाला संधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष. तर भारताकडून पहिल्या सामन्यात आयर्लंडचा तर दुसऱ्या सामन्यात पाकिस्तानचा पराभव.